मित्रमैत्रिणींनो, भारतातल्या सगळ्या भाषा आणि सगळ्या राज्यातल्या लोकांबद्दल आपल्याला प्रेम असलं तरी गुजराती लोकांनी मुंबईमध्ये जो माजुरडेपणा चालवलेला आहे ना, तो आपण कधीही सहन नाही केला पाहिजे. आता तुम्हाला शेजारी एक फोटो दिसत असेल, ह्याच्यामध्ये ह्या बाईनी एक ॲड केली होती. ही रोजगारासंबंधीची ॲड होती. म्हणजे ह्यांना असं म्हणायचं आहे की मुंबईमधल्या एका कंपनीसाठी आम्हाला लोक हवे आहेत काम करण्यासाठी, तुम्हाला रोजगार देणार. पण ती इथे तिने स्पष्टपणे असं म्हटलेलं आहे की Marathi people are not allowed. लक्षात घ्या, ही गोष्ट गुजरातमध्ये नाही झालेली आहे. गुजरातमध्ये फॉर फॉर एक्झाम्पल ॲड असती आणि तिथे म्हटलं असतं की मराठी नको, आम्हाला फक्त गुजराती पाहिजे, तरी चाललं असतं. पण ही बाई मुंबईमध्ये मुंबईतल्या कंपनीसाठी मुंबईमध्ये काम करण्यासाठी यांना लोकं हवे आहेत आणि त्यातही हे असे लिहित आहेत की यांना मराठी लोकं न नको आहेत. हे सगळं कुठून येतं? आपण इमॅजिन तरी करू शकतो. तुम्ही इमॅजिन करा की तुम्ही गुजरातमध्ये राहत आहात, गुजरातमध्ये तुम्ही एक ॲड करत आहात आणि तुम्ही तिथे लिहित आहात की गुजराती कंपनीसाठी आम्हाला लोकं हवे आहेत, पण गुजराती लोकं नको आहे. तुम्हाला हिंमत होईल असं करण्याची? नाही होणार. अनलेस अँड अंटील तुमच्यासोबत कोणी गब्बर, पैसेवाले आणि राजकारणी लोकं असतील. तुम्हाला जर माहीत असेल की आपल्याला आपलं कोणी काही वाकडं नाही करू शकत, आपल्याला कोणी काहीच करणार नाही, काहीच म्हणणार नाही, तरच तुम्ही अशी हिंमत कराल. आता ह्या बाईला नेटवर अनेक लोकांनी खूप शिव्या घातलेल्या आहेत. संजय राऊत काही म्हणाले किंवा अनेक लोकांनी असं म्हणलेलं आहे की हे बिलकुल आम्ही खपवून घेणार नाही. त्या बाईंनी नंतर सॉरीसुद्धा म्हटलं, माफीसुद्धा मागितली. पण एक गोष्ट लक्षात ठेवा मित्रमैत्रिणींनो, मराठी माणसाचा कैवार घेणारे राजसाहेब ठाकरे किंवा त्यांचा पक्ष यांनी अजूनही याच्यावर काहीही म्हणलेलं नाही आहे. म्हणजे आता तुम्हाला कळत आहे की त्यांचं वारं नेमकं कुठे गेलेलं आहे. आणि जे लोक म्हणतात ना महाराष्ट्रातले की पंतप्रधान Narendra Modi हे भारताचे पंतप्रधान नाही आहेत, ते गुजरातचे पंतप्रधान आहेत, तर तेही खरं आहे. आपण पाहिलं असेल की कोविडच्या काळामध्ये गुजरातला त्यांनी खूप मोठी मदत केली होती, पण महाराष्ट्रामध्ये त्या तुलनेने कमी त्यांनी व्हेंटिलेटर्स पाठवले, कमी आरोग्याच्या सुविधा पाठवल्या होत्या. ती तुलना मी तुम्हाला याच्या आधीच्याच व्हिडिओमध्ये करून दाखवली होती. याच्यानंतर महाराष्ट्रातले अनेक उद्योगधंदे त्यांनी गुजरातमध्ये पळवून नेलेले आहेत. उद्योगधंदेच गेले असं नाही, या उद्योगधंद्यांमध्ये अनेक मराठी माणसांना, हजारो मराठी लोकांना काम मिळालं असतं, ते कामसुद्धा गेलं, धंदे गेले, कामही गेलं. पण आता महाराष्ट्रामध्येच इथं ज्या कंपन्या काम करत आहेत तिथंसुद्धा महाराष्ट्रातल्या मराठी लोकांना रोजगार देऊ नये अशी यांची पॉलिसी इथे दिसते आहे. राहणाऱ्या मराठी लोकांना महाराष्ट्रामध्येच रोजगार मिळणार नाही अशी पण यांनी व्यवस्था केलेली आहे. आणि ही फक्त एकच घटना, अशा याच्या आधीसुद्धा अनेक ॲड्स आलेले आहे की त्यांना मराठी लोक नको आहे महाराष्ट्रामध्येच. याशिवाय मुंबईमधल्या अनेक लोकांना हे माहिती आहे की काही गुजराती सोसायटी आहेत ज्याच्यामध्ये गुजराती लोक खूप जास्त राहतात आणि त्यांना भाडेकरू म्हणून पण मराठी लोक नको असतात. काही लोकांनी हेही सांगितलं की आता लोकलच्या तिकिटांवर सुद्धा गुजराती भाषेमध्ये ते लिहून यायला लागलेलं आहे. म्हणजे थोडक्यात यांना कुठेतरी मुंबईचं गुजरातीकरण करायचं आहे किंवा मुंबईमध्ये गुजराती लोकांची संख्या वाढवायची आहे, तिथं भरपूर रोजगार आणायचा आहे, त्यानंतर गुजरात्यांची संख्या वाढवून मे बी ते पुढे मुंबईला युनियन टेरिटरी करतील आणि काही दिवसानंतर गुजरातमध्ये समाविष्ट करून घेतील अशी ही भीती काही लोक वर्तवत आहेत. हे सगळं असलं तरी त्याच्यावर एक प्रॉमिनंट नाव रेणुका शहाणे आपल्याला माहिती आहे, ॲक्ट्रेस आहेत त्या, त्यांनी एक प्रतिक्रिया व्यक्त केली. त्या त्या असं म्हणाल्या की जे लोक मराठी लोकांना रोजगार देणार नाही असं म्हणत आहेत त्यांना तुम्ही मत देऊ नका, असं त्यांनी सोशल मीडियावर एक पोस्ट लिहिली. आता ती बरोबर होती की नाही पोस्ट? महाराष्ट्रामध्येच जर मराठी लोकांना नको म्हणतायत तर त्यांना आम्ही मतदान कशाला करायचं? तर ह्याच्यावर चित्रा वाघबाई, बी जे पीच्या महिला संघाची प्रेसिडेंट का काहीतरी आहे, ह्या बाईला याच्या आधी कधीच जाग नाही आला. ह्या बाईला रेणुका शहाणेच्या या वाक्यानंतर एकदम जाग आला आणि म्हणायला लागल्या, त्यांना असं म्हणतात, त्यांनी एक पत्र लिहिलं, त्या पत्रामध्ये म्हणतात की मराठी भाषा ही सदैव आमची मायबोली आहे, तिचा मान राखणे आमचे प्रथम कर्तव्य आहे. पण तुम्ही जे ट्विट केलं, जी पोस्ट केली शहाणे मॅडम, त्याचं टायमिंग पाहता यामागील आपला राजकीय हेतू आहे का, हा संशोधनाचा विषय असू शकतो. मग थोडक्यात त्यांना असं म्हणायचं की तुमचा राजकीय हेतू आहे का? अरे राजकीय हेतू म्हणजे काय? त्यांनी स्पष्टच म्हटलेलं आहे मतदान करू नका म्हणजे राजकारणावरच त्या बोललेल्या आहेत आणि त्यांनी बोललं त्यात चूक काय आहे? म्हणजे या चित्रा वाघबाईंनी ॲड करणारी मराठी लोक नको आहेत अशी ॲड करणाऱ्या त्या बाईला मेल करायचा होता, त्या बाईला फोन करून झापायचं होतं की तू मराठी माणसांचा का अपमान करते आहेस. याच्याऐवजी चित्रा वाघबाई रेणुका शहाणेंना उलट पत्र लिहित आहेत की तुमचा हेतू राजकीय आहे का याच्यावर. थोडक्यात त्यांना ना धमकी द्यायची आहे. म्हणजे रेणुका शहाणेंना हे कळलं पाहिजे किंवा या ॲक्ट्रेस लोकांना हे कळलं पाहिजे की या बी जे पीमधल्या लोकांचं आपल्याकडे लक्ष आहे, सध्या ते लोक पॉवरमध्ये आहे त्यामुळे ते आपल्यासोबत काहीही करू शकतात, याची भीती बसावी आणि इथून पुढे कोणीही अशा प्रकारचं वक्तव्य करू नये म्हणून या बाईंनी असं पत्र रेणुका शहाणेंना लिहिलेलं होतं. आता सरळ होतं, रेणुका शहाणे जेव्हा म्हणाल्या मराठी लोकांना डावलणाऱ्या लोकांना मतदान करू नका, म्हणजे त्यांना डायरेक्ट हे म्हणायचं होतं की बीजेपीला महिला मोर्चाच्या त्या प्रेसिडेंट आहेत, पण याच्या आधी कधीही त्यांनी महिलांशी संबंधित अत्याचारावर काहीच बोलल्या नव्हत्या.
तर मतदान करू.
ह्या चित्रा मॅडम कधी कुस्तीपटूंच्या आंदोलनावर बोलल्या नाही, साक्षी मलिकवर बोलल्या नाही, कधी प्रज्वल रेवण्णावर बोललेल्या नाही आहेत. आणि आज बरोबर जेव्हा म्हणलं की गुजरात्यांना मतदान करू नका तेव्हा ही बाई उठून पत्र लिहायला लागलेली आहे. त्याच्यावरून लक्षात येतं की ह्यांनी ठेवलेल्या ह्या ज्या बायका आहेत बीजेपींनी, या नुसत्या बोलबच्चन आहेत, त्यांना जे वाटतं त्यांच्या सोयीचं ते फक्त बोलतात, हिताचं नाही बोलत. याच्यावर लोकांनी खूप धुतले चित्रा मॅडमला. तर त्याही कमेंट मी तुम्हाला दाखवणार आहे. बघा, पहिली कमेंट आहे, चित्रा तू मूर्ख आहेस. दुसरी, वाघताई आपण एक राष्ट्रीय सत्ताधारी पक्षाच्या जबाबदार वक्त्या आहात. देशातील समस्यांवर बोलण्याऐवजी आपण सर्वसामान्य जनता बोलली की त्यावर टीका टिप्पणीच्या पोस्ट करतात. हा ना, म्हणजे सामान्य जनताच आहे ना ते, ॲक्ट्रेस जरी झाले तरी ते बोलायला लागले की तुम्ही त्याच्यावर टीका करता, पण देशामध्ये जे काही चुकीचं चाललेलं त्याच्यावर तुम्ही बोलत नाही.
मग आपण खरोखरच महिला अत्याचारांच्या बाबतीत योग्य आहे का? त्याचं राजकीय भांडवल करून स्वतःचा राजकीय विकास करून घेत आहोत. महिला असून महिलांचं बोलण्याचा विपर्यास करून जनतेची दिशाभूल करण्यासाठी आपल्याला रोजंदारी वाढवून दिली आहे का? कोणी टीप दिली आहे का? पैसा दिलेला आहे का हे बोलण्यासाठी? असं हा विचारतोय आणि एकदम बरोबर आहे त्याचं. आता इतकं सगळं होऊनही महाराष्ट्रातले काही अंधभक्त याच्यावर काहीच बोललेले नाही आहे, कारण त्यांना राम मंदिर बांधलं खूप आहे, रस्ते झाले खूप आहे. त्यांना असं वाटतं की हां, देश विश्वगुरू झालाय ना, मोदीजी विश्वगुरू झाले आहेत ना, देश महासत्ता होत आहे ना, याच्यामध्येच ते खुश आहे. मराठी माणसांचे स्वप्न अशा प्रकारे साकार झाले आहे. अशा फालतू गोष्टींना कोण विचारतो असं एक जण रागाने म्हणतोय की हां, मराठी लोकांना रोजगार नाही देत आहे का, तर ही फालतू गोष्ट आहे काही भक्तांसाठी, आणि भक्त याच्याकडे मुद्दामून दुर्लक्ष करतात. मला असं म्हणायचं आहे की जे कोणी भक्त असतील, हे बघा, मी समजू शकते तुम्हाला मोदीजी आवडत असतील, कोणाला कोणीही आवडू शकतं, तुम आवड हा तुमचा पर्सनल चॉईस आहे, पण तुमची आवड जर लोकांच्या हितासाठी नसेल, तुम्हाला आवडणारी व्यक्ती ही सगळ्या लोकांचा विचार करणारी नसेल, फक्त आपल्याच राज्यातल्या आपलीच भाषा बोलणाऱ्या लोकांचा विचार करणारी असेल, सगळे प्रोजेक्ट्स आपल्याच राज्यामध्ये नेणारी असेल, सगळ्या हेल्थच्या सुविधा आपल्या राज्यात नेणारी असेल, तर आपण याच्यावर बोललं पाहिजे. आणि मराठी माणसांनी, बायकांनी जागं होण्याची वेळ आत्ताच आहे. त्यामुळे हा जो पक्ष आहे भारतीय जनता पक्ष, जो पक्षाला आपण धडा शिकवला पाहिजे. एका व्यक्तीने असं म्हणलेलं आहे की काही लोकांना महा <laughs> मराठी माणसाला वोट करा, काही लोकांना मरा महाराष्ट्राचा म पेक्षा गुजरातचा.